लैंगिक शोषण के आरोपियों को फांसी दो, फांसी दो। शिंदे फडणवीस सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। शिंदे फडणवीस सरकार चले जाओ, चले जाओ, चले जाओ। शिंदे फडणवीस सरकार चले जाओ, चले जाओ, चले जाओ। शिंदे फडणवीस सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। गृहमंत्री इस्तीफा दो, इस्तीफा दो, इस्तीफा दो। गृहमंत्री इस्तीफा दो, इस्तीफा दो, इस्तीफा दो। महिलाओं पर अत्याचार बंद करो, बंद करो। महिलाओं पर अत्याचार बंद करो, बंद करो। महिलाओं पर अत्याचार।
बदलापुरात दोन शालेय विद्यार्थिनींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला. या घटनेचे तीव्र पडसाद संपूर्ण महाराष्ट्रासह नागपुरातही उमटले. या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीकडून काळी पट्टी बांधून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी मंत्री डॉ. नितीन राऊत यांच्या उपस्थितीमध्ये नागपुरातील कमाल चौक येथे संयुक्त आंदोलन करण्यात आले. महाविकास आघाडीने पुकारलेले बंद भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत अधिकारांच्या कक्षेत होते. हे आंदोलन विकृतीच्या विरोधात आहे. जनतेला आपल्या भावना व्यक्त करण्याचा अधिकार संविधानाने दिले आहे. भाजपकडे राज्याचा गृह विभाग आहे. गेल्या काही वर्षात राज्यात महिला, मुलींवरील अत्याचाराच्या घटनांत वाढ झाली आहे. मात्र गृहमंत्री यांचे गृह खात्यावर लक्ष नसून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न राज्यात निर्माण झाला असल्याचे डॉ. राऊत म्हणालेत. चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेने महाराष्ट्राच्या प्रतिमेला काळीमा फासला गेला आहे. बदलापूरमधील ज्या शाळेत अत्यंत गंभीर व मनसुन्न करणारी घटना घडली ती शाळा भाजपा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित आहे. या शाळेची बदनामी होऊ नये म्हणून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सरकारद्वारे केला जात असल्याचा आरोपही डॉ. राऊत यांनी केला आहे.